स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. संध्याकाळचं जेवण काहीतरी हलकं खायचं असतं आणि आपल्याला क टेस्टी पण पाहिजे असतं, त्याच्यासाठी आपण हा हा rice बनवतो आहे. हा rice बनवण्यासाठी आपण तांदूळ दोन वाट्या शिजवून घेतलेला आहे. हा तांदूळ शिजवताना एक वाटी तांदळासाठी एक सव्वा वाटी फक्त पाणी घालायचं आहे आणि तांदूळ अशा पद्धतीनं मोकळा शिजवून घ्यायचा. हा बासमती तांदूळ आहे. बासमती तांदळाला पाणी कमी लागतं शिजवताना, त्यामुळे एका वाटीला सव्वा वाटी पाणी पुरेसं होतं आणि दोन चमचे तेल टाकायचं, म्हणजे अशा पद्धतीनं मोकळा भात आपला तयार होतो. आणि अशा पद्धतीनं भात जर आधी शिजवून घेतला तर आपलं व्हेजिटेबल rice करायला वे सोप कमी वेळेत होतो, कारण भात जोपर्यंत शिजतोय तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेऊ शकतो. त्यासाठी आता एका पॅनमध्ये आपण दोन ते तीन पळ्या तेल घेतलं आहे आणि भातावर आपण पावभाजी मसाला तीन चमचे घालून घ्यायचा आहे. भातामध्ये पावभाजी मसाला घातल्यामुळे भाताची जी आपली व्हेजिटेबल राईसची टेस्ट खूप छान येते. आणि आता आपण कांदे घात घातलेले आहेत, दोन ते तीन कांदे कट करून तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीनं आपण सर्व भाज्या कट करून तयारी करून घेतलेली आहे. भात खाताना थोडंसं क्रंचीनेस येण्यासाठी आपण काजू घातलेले आहेत. काजूच्या ऐवजी शेंगादाणे घातले तरी पण चालतात. आता आपण भाताची जी तयारी करून घेतलेली आहे, भा भाज्या कट करून ज्या घेतलेल्या आहेत त्याच्यासाठी आपण मटार घातले आहेत, कट केलेले बीन्स घातलेले आहेत आणि किसलेला गाजर घातलेला आहे. या भातामध्ये तुम्ही जेवढे व्हेजिटेबल्स घालू तेवढा हा भात खायला खूप छान लागतो. आणि जर मुलं जर भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीनं पण तुम्ही व्हेजिटेबल rice करून मुलांना देऊ शकता, ज्यामुळे भरपूर भाज्या पोटामध्ये जातात. आणि जे डाएट करतात त्यांच्यासाठी पण हा भात खूप चांगला आहे, कारण आपण भाता भात जेवढा घेतला आहे त्याच्या डबल आपण भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे भरपूर फायबर पोटामध्ये जातं. आणि अशा पद्धतीनं आपण एक वाफ द्यायची आहे, जास्ती वाफवायचं नाही आपल्याला, थोडंसं भाज्या क्रंची राहिल्या पाहिजेत. आणि आपण हा रेड चिली सॉस घरामध्ये तयार केलेला आहे, याच्यामध्ये आपण लाल मिरची आणि खजूरचा वापर केला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हा सॉस क खूप छान तयार होतो आणि कमी साहित्यामध्ये भरपूर सॉस तयार होतो, तुम्ही फ्रीजमध्ये पण तयार करून ठेवू शकता. आणि आता दोन चमचे मीठ घातलं आहे, याच्यामध्ये जे एक वाटी भातासाठी एक वाटी तांदळासाठी आपण एक चमचा मीठ या प्रमाणामध्ये आपण दोन चमचे मीठ घातलेलं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा भात नुसतं संध्याकाळी जर नुसतं भातच खायचा असेल तर चार जणांना भरपूर होतो. ह्याच्याबरोबर जर क एखादं सूप तयार केलं किंवा क रसम तयार केलं तरी पण हा खायला खूप छान लागतो. अशा पद्धतीनं क हा rice तुम्ही तयार करू शकता. घरी जर कोण गेस्ट वगैरे येणार असतील तर आधी अशा पद्धतीनं भात पण तुम्ही तयार करून ठेवू शकता. रेग्युलर स्पायसी मसाले भात कर खाऊन जर कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीचा हा भात बिलकुल स्पायसी होत नाही आणि खायला पण खूप अप्रतिम लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीनं आपल्या भाज्या व्यवस्थित वाफलेल्या आहेत.
अशा पद्धतीनं सर्व भात भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि सर्व मिश्रण एकत्र व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि क हा भात तयार होतो. जास्ती वेळ लागत नाही भात बनवायला आणि जास्ती साहित्य पण लागत नाही, फक्त भरपूर भाज्या लागतात. त्याच्यामध्येच हा भरपूर भाज्या भात घरामध्ये तयार होतो. कमी साहित्यामध्ये आणि क कमी खर्चामध्ये अशा पद्धतीचा व्हेजिटेबल rice घरामध्ये तयार होतो. ज्या ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या त्या भाज्या तुम्ही या भातामध्ये इन्क्लूड करू शकता. याच्यामध्ये तुम्ही दोडका घालू शकता, पालकाची प्युरी घालू शकता. ज्या भाज्या मुलं खात नसतील त्या सर्व घालू शकता, ज्याच्यामुळे मुलांच्या पोटामध्ये अशा पद्धतीनं भरपूर भाज्या जातात आणि असे असे जे भात आहेत अशा व्हेजिटेबल rice प्रकारातले ते मुलांना पण खायला खूप आवडतात. आता एक वाफ द्यायची आहे आणि वाफ दिल्यानंतर आपला भात खाण्यासाठी रेडी आहे. अशाच पद्धतीचा भरपूर मिलेट्सचा वापर तयार करून आपण व्हेजिटेबल मिलेट rice पण आपण आपल्या चॅनलवर बनवले आहेत. त्यांच्या रेसिपीज पण खाली मी देत आहे, ते आपण नक्की बघा. आणि माझ्या चॅनलवरचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आपण अशाच पद्धतीच्या हेल्दी रेसिपीज नेहमीच आणत असतो, त्यामुळे कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का. Thank you.